बघा, आता आपण एक शनीची माहिती सांगतो. एखाद्या घरामध्ये शनीची साडेसाती असली तर शनीची साडेसाती 19 वर्षे राहते. शनीपासून काय त्रास होतो ही तर सगळ्यालाच माहिती आहे, ते काय सांगायची गरज नाही. शनी एकदा साडेसाती मागं लागली की चांगल्या चांगल्याला धरणीमाय जागा देत नाही. तर शनी जर शांत होण्यासाठी, शनीची साडेसाती जर कमी करण्यासाठी तुम्हाला घरातल्या घरात एक सोपा आणि साधा उपाय सांगतोय माऊली. तर बघा, ही चिनी मातीचं भांडं आहे. ह्या चिनी मातीच्या भांडीत असं मीठ भरायचं. ज्या माणसाला शनीची साडेसाती आहे त्या माणसाच्या रोज उशाला जर ठेवलं तरी चालतं, नाही तर मग घराच्या मेन दरवाज्यावर हे लाल कपडे बांधून ठेवायचं, असं असं झाकण लावायचं. आणि मेन दरवाजा जे असतो, जर मध्यभागी जर तुम्हाला जागा नसली तर तुम्हाला त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला खिळा असेल त्याला असं बांधून ठेवायचं. ही एक पहिला झाला शनीचा शांत व्हायचा घरातला तोडगा. परत तुम्हाला घरात आता मीठ आणलं तर मीठ काय करायचं, हे अशी काचाची बरणी आहे. तुम्हाला मीठ काढताना ह्या काचाच्या बरणीत घेताना ओम शनी शनीश्वराय नमा, ओम शनी शनीश्वराय नमा, ओम शनी शनीश्वराय नमा, ओम शनी शनीश्वराय नमा असं मंत्र म्हणून ह्या बरणीत भरून ठेवायचं. आणि हीच मीठ तुम्हाला खायला घ्यायचं माऊली. ही झाला दुसरा तोडगा. तर ही जे जे तोडगा, ही जे ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे पहिल्यांदाच, तर ही बी मीठ टाकताना ह्याला असंच टाकायचं, ओम शनी शनीश्वराय नमः म्हणून मंत्र म्हणून ही मिठाची बरणी भरून घ्यायची. आणि घरातल्या सगळ्याही सदस्य, एक असो, दोन असो, चार असो, पाच असो, ओम शनी शनीश्वराय नमः, ओम शनी शनीश्वराय नमः असं म्हणून मीठ भरून घ्यायचे ह्याच्यात. आणि सगळ्या माणसाच्या अंगावरून उतारा करून हे घराच्या मेन गेट तुमचं जे दरवाजाचं असेल त्याच्यावर लाल कपडे बांधून ठेवायचं, कवर बांधून ठेवायचं हे एक महिनाभर. महिन्यानंतर जर तुमच्या घरात सर्रास घरात शनी जर असलाच तर ह्या मिठाला माऊली पाणी सुटल. पाणी सुटल्यानंतर हे मीठ तुम्हाला पुन्हा वाहते पाणी असलं तर वाहत्या पाणी सोडून द्यायचं. वाहत्या पाणी जसं जसं मीठ इगरल तसं तुमचा शनी शांत होऊन शनी राहू काय असेल त्याची ती कमी होईल. तर ही प्रत्येक वेळेस तुम्हाला चिनी मातीची परत दुसऱ्या महिना झाला, अमावस्येच्या अमावस्येला करा, नाही तर पौर्णिमेच्या पौर्णिमेला करा, परत दुसरं मीठ भरून ठेवायचं. ती बी तसंच मंत्र म्हणून हे झाकून ठेवायचं आणि लाल कपड्यात बांधायचं. जोपर्यंत तुमचं हे मिठाचं कोरडं राहत नाही महिनाभर, तोपर्यंत तुमचा शनी नीट राहणार नाही. ही पहिला झाला, ही झाला परत. आणि परत ही जी मीठ तुम्ही घ्यायचे प्रत्येक पुड्यातलं अगर कशातलं, तर ही खायला मीठ घेताना हे मीठ शनी शना असं मंत्र जप करूनच घ्यायचं आहे, असं मोहमी घ्यायचं नाही. आणि कुठं जरी तुम्ही हॉटेलात बाहेर गेला तर मीठ खाताना मीठ हातात घेतलं, ओम नमो शनी शनीश्वराय नमा, असं म्हणूनच मीठ खायला घ्यायचं. मीठ असं विनाकारण पोटात घ्यायचं नाही. आणि वाटलं तर एकदाच घरात 1.25 किलोची मोठी भरणी आणून ठेवा तुम्ही. भरणी आणून ठेवून या मिठाचा वापर करा आणि शनीचा साडेसाती 40 दिवसात एकदम श्रद्धेनं करा, एकदम तुम्हाला ह्याचा रिझल्ट चांगला येणार आहे. 40 ते 50 दिवसात तुमच्या घरातले शनी साडेसाती इडा पिडा काय असेल ते सगळी निघून जाणार आहे. एकदम हे रामबाण उपाय आहे, तुम्ही करून बघा श्रद्धेनं. आणि ज्या गोष्टी कुठल्या बी करायच्या आहेत माझ्या चॅनलवर, ज्या एकदम श्रद्धेनं आणि भावनेनं मनभावनेनं केल्या तेवढे तुम्हाला त्याची ती फळ भेटणार आहे. कारण श्रद्धा असल्यानंतर जास्त ऊर्जा ते निर्माण होते. आणि हे मिठाचं परत दुसरा एक तोडगा आहे. परत एक मीठ एका दुसऱ्या भांड्यात भरून जर तुमच्या घराच्या जवळ जर बाथरूम असलं तर बाथरूमची खिडकी असेल, तिथं जागा असेल, तिथं एका अशीच बाटली भरून शनीश्वराय नमः म्हणून तिथं बाटली उघडी ठेवायची. बघाय हे करताना कसे कसे लक्ष करायचे, लक्ष करायचे. हे बाथरूममध्ये बाटली तुम्हाला मिठानं भरून उघडी ठेवायची. कारण का त्याच्यामधून काय जे नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा ओढून घेऊन ही मीठ ओलं होणार आहे. आणि परत ही मीठ पाण्यात नेऊन टाकायचं माऊली, कुठं बी जिथं विहीर वाडा काही नदी नाला काय असेल पाण्याचं वाहतूक चालू, हे मीठ पुन्हा बाथरूममधलं पाण्यात नेऊन सोडायचं. जेवढे जेवढे तुमचे जे ह्या मिठाला जसं जसं पाणी सुटेल दोन्ही तसं तसं तुमचा शनी कमी होऊन तुम्हाला एकदम शनी आनंदित होणार आहे. 40 दिवसानंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट बी येणार आहे. आणि काही चुका होत झालं तर दुसऱ्या चॅनलवर हे दुसऱ्या खाल्ल्या व्हिडिओवर माझा फोन नंबर आहे, तुम्ही फोन करून माझ्या संग बोलू बी शकता. मी त्याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन करून एकदम चांगल्या प्रकारे माहिती देईन. जेवढा होईल तेवढा हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आता बनवायला चालू केले. आता मी म्हणलं होतं 1000 सबस्क्राईब झाल्यानंतर मी आणि ह्याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ देईन. जसजसे सबस्क्राईब वाढतील तसतसे मी अनेक मौल्यवान वस्तू जे कल्याणासाठी एक एक देणार आहे. सगळे हे गुरु कोण आलेलेच गोष्टी आहेत माझ्याकडे. मी 3 गुरु केलेले आहेत. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.